जय शिवराय मंडळी. मी Roshan Sable आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर म्हणजे जवळजवळ 2 महिने झालेले आहेत आणि 2 महिन्यानंतर आता आपण आलो आहे ते म्हणजे संगमेश्वरमधील किल्ले प्रचितगडावरती आणि संगमरत्न फाउंडेशन या संस्थेतर्फे ही संवर्धनाची मोहीम 2 दिवसाची आयोजित केलेली आहे. तर आपण तिकडेच आता चाललो आहे आणि 2 दिवसाचं नियोजन कशा प्रकारे असणार ते तुम्हाला आधी सांगतो. आता वाजले ते म्हणजे 8:30 आणि आम्ही नाही म्हटलं तरी 10% तरी ट्रेक पूर्ण केलेला आहे. आणि वरती गेल्यानंतर सर्वात पहिलं काम आहे ते म्हणजे स्वच्छता करण्याचं. आणि झाडं झुडपं वाढलेली आहेत गडावरती, कारण आत्ताच पावसाळा संपलेला आहे आणि चालू आहे तो म्हणजे आता ऑक्टोबर एंड. तर गडावरती जे काही गवत वगैरे वाढलेलं आहे ते साफसफाई करण्याचं काम आपण ह्या 2 दिवसात करणार आहे. तर मंडळी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
म्हणजे पूर्ण जंगल आहे आणि आपण थोडंसं मागे राहिलेलो आहे, कारण सर्वजण गेले पुढे आणि आपण शूटच्या नादामध्ये मागे राहिलेलो आहे. बघा आता जाताना आपण अशा रिबीन वगैरे बांधत आहेत आणि त्याच्या अगोदर जी 2 नंबरची मोहीम झाली होती तेव्हा हे बोर्ड्स वगैरे लावण्यात आले होते, बघू शकता तुम्ही. तर चला आता असंच आपल्याला जवळजवळ 3 तास न थांबता जर आपण ट्रेक केलं तर 3 तास लागतात, 3 ते 3.5 तास. आणि आपण जर रेस्ट करत गेलो तर 4 4.25 तास लागतात. तर चला आता चालायला आपण सुरुवात करूया. जेवढं काय दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. तर चला आता. चला मंडळी, थोडासा एका ठिकाणी 5 मिनिटाचा हॉल्ट घेतला होता, तर थोडं पाणी वगैरे पियालेलो आणि थोडं जरा फ्रेश वगैरे झालेलो, कारण खाली ओढा आहे, मस्त की शुद्ध पाणी आहे. पाणी वगैरे पियालेलो, जरा फ्रेश झालेलो, 5 मिनटं बसलेलो आणि त्याच्यानंतर आता परत आपण ट्रेकला सुरुवात केली आहे. आणि या साईडला वरती बघू शकता सूर्य एकदम वरती आलेले, सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे. आणि खरी खरी कसरत तर आता आहे. तर चला आता असंच पुढे पुढे जाऊ आता आपण. तिकडे माणूस दिसतोय का? धनंजय आहे, धनंजय बसले तिकडे. जाऊ का? जवळ गेल्यावरती लगेच उभं राहील आणि दाखवेल की मी नाही बसलो होतं.
रोशन, वारुळ दाखव, वारुळ, वारुळ, वारुळ दाखव, वारुळ.
साईडला बाजू आहे. असं सह्याद्रीमध्ये आपल्याला नॉर्मली असं बघायला भेटतं.
नॉर्मली असं बघायला भेटतं.
आणि इकडे आपले आहेत DP दादा
ए पातेलं उचला आता.
धनंजय पोद्दार बसलेले आहेत आणि
गोण घेऊन आलेले आहेत, गोण. नवी नवरी.
7 लिटरची बॅग आहे. चांगला घामटा काढतोय प्रचितगड. काय बोलतोय?
हो, स्वतःची प्रचिती करून देणारा आणि या जंगलाची प्रचिती करून देणारा, सह्याद्रीची प्रचिती करून देणारा, सह्याद्रीच्या इतिहासामधली प्रचिती करून देणारा असा हा गड कोकणातील आम्हाला वाटतोय.
हो,
त्याचं नाव आहे प्रचितगड.
मंडळी, प्रचितगड चांगलीच आपली प्रसिद्ध दाखवतोय आणि चांगलाच घामटा काढतोय, कारण 2 महिन्यानंतर आज बाहेर पडलो आहे, ते सुद्धा गिरिदुर्ग करण्यासाठी, आणि हालत खराब झालेली आहे खरं सांगायचं झालं तर. आत्ताच आपला 20%च ट्रेक पूर्ण झालेला आहे, अजून 80% ट्रेक बाकी आहे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ बघत राहा पूर्ण, कारण व्हिडिओ थोडीशी मोठी होणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. मंडळी, या साईडून आपण आलेलो आणि किल्ल्याचा 40% पॅच हा पूर्ण झालेला आहे आणि हा इथं थोडासा असा पठार आहे. तर इथे आता सर्व टीम बसले होते, बाकीचे गेले पुढे, आम्ही राहिलो मागे, कारण आम्ही सर्वात लास्टला आहे. 4 नंबरची टीम आमची आहे, तर शेवटला आम्ही आहेत आणि आमच्याबरोबर काका आहेत, 45 50 50 पार आहेत. तर त्या काकांना घेऊन यायची जबाबदारी आपल्यावरती आहे, त्याच्यामुळे थोडं थांबत थांबत आम्ही येतो आहे. आणि आता आपण आलो ह्या म्हणजे ह्या पठारावरती आणि आत्ता आपला पूर्णपणे 40% ट्रेक हा कंप्लीट झालेला आहे. आता राहिला आहे फक्त 60% ट्रेक बाकी राहिलेला आहे. तर मंडळी, आपला 50% आपला ट्रेक पूर्ण झालेला आहे. इथे वरती जिथे शिडी आहे, पहिली शिडी, आणि आपलं टोटली 50% ट्रेक पूर्ण झालेलं आहे, अजून 50% बाकी आहे. आणि इथून जो व्ह्यू दिसतो तो एकदा बघा तुम्ही. तर मंडळी, मगाशी आपण तिकडे होतो, मी बोललो की या साईडला सीडी आहे, पण सीडी तर अजून काय आपल्याला भेटली नाही आहे. इकडून असं फिरून आल्याच्यानंतर या साईडला बघा रशी टाकलेली आहे, तर असा या रशीलाच पकडून आपल्याला वरती किल्ल्याकडे जायचं आहे. तर चला, आणि खूप रिस्की आहे, म्हणजे खाली बघू शकता पूर्ण फॉल आहे, एक जरी पाय घसरला तरी सीधा खाली. आणि मस्त पाऊस पडून गेला आहे, पाऊस पडून गेला आहे म्हणजे एकदम जोरदारच पडला पाऊस. तर आता थोडंसं वातावरण क्लिअर झालं आहे, तर चला आता. तर मंडळी, एक इथे शिडी लागलेली आहे, दिसते का तुम्हाला? तर त्या शिडीने आपल्याला वरती जायचं आहे आणि आपला दोरी आपली बघा इकडे खाली आहे आणि दोरीच्या इथूनच वरती आल्यानंतर शिडी लागते पहिले.
तर मोठी आहे. त्याच्यानंतर सर्वात
आत्ता आपला 50% ट्रेक पूर्ण झाला. अजून आपल्याला इथून 1 ते 1.5 तास अजून लागणार आहे. तर चला आता जाऊ. तर मंडळी पहिल्या शिडीच्या इथं जरा बसलो आहे जरा, कारण आमच्याबरोबर काका आहेत, तर त्यांना धनंजय खाली आणायला गेला आहे, तर थोडं इथं जरा बसलं आहे. आणि तुम्ही जर कधी प्रचितगडावरती येत असाल तर तुमच्यासोबत मुबलक पाणी असू द्या, कारण एकदा तुम्ही तो ओढा क्रॉस केलात ना की त्याच्यानंतर कुठेच तुम्हाला पाणी नाही आहे. ओढ्यामध्ये चला तुम्ही वाहतं पाणी पिऊ शकता, कारण वाहत्या पाण्याला कधीच दोष नसतो, वाहतं पाणी पिऊ शकता तुम्ही, पण ओढा संपल्याच्या नंतरला पुढे कुठेच पाणी नाही आहे. त्यामुळे कधी जर तुम्ही प्रचितगडावरती येत असाल तर कमीत कमी 4 ते 5 लिटर पाणी तुमच्यासोबत असू द्या, कारण पाणी कुठेच नाही. एकदा ओढा संपला की गडावरती पूर्ण टॉपला गेल्याशिवाय तुम्हाला कुठेच पाणी भेटणार नाही. आणि अशा प्रकारे मित्रांनो हा प्रचितगड आहे. तर खरंच प्रचितगडाने नक्कीच प्रचिती आणून दिलेली आहे आपल्याला, कारण खूप हालत बेकार झाली आहे. तर चला आता आपला 50% ट्रेक पूर्ण झालेला आहे, अजून आपल्याला इथून 1 ते 1 तास अजून लागणार आहे. तर चला आता.
आईला या खूपच
वरती बघा, वरती बघा.
वरती नाही बघू शकत, हे खूप कठीण असा.
फक्त व्हिडिओ भेटले पाहिजे एवढी काळजी घ्या.
हा माझ्याकडनं भेटतले.
भेटले मग काढतले. लास्ट टाइम की आपली.
बसतात ना एक त्याला कॅश काउंटर. हा कॅश काउंटर.
हे गेले 2 तास.
झालं आता डायरेक्ट प्रवेश द्वार.
तुमच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा ते 3 अननोन पर्सन होते ते वरी बोलून गेले. अजून
तर मंडळी
मग घेऊन चाललोय मोठ्याच्या
आपण किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोहोचलोय. हा इथे समोर दिसतो तो महादरवाजा आणि ह्या पायऱ्या बघू शकता तुम्ही.
बॅग बॅग बघ केवढी गोण आहे.
दगडी नाही, चिऱ्याच्या पायऱ्या असतात ना, चिरे जे कोकणामध्ये भेटतात, लाल दगड, त्या टाईपचा दगड आहे आणि त्या टाईपमध्ये या पायऱ्या आहेत.
त्याच्यामध्ये मॅडम
आणि बाकीच्या ज्या पायऱ्या आहेत त्या आहे बघा इथे अशा. आणि हा आहे तो आपला किल्ल्याचा महादरवाजा, हा बघा. आणि हा बुरुज, या साईडला एक बुरुज आहे. दोन बुरुजांच्या बरोबर मध्ये आपला आजचा प्रचितगडावरचा महादरवाजा. तर चला तर जाऊ. आला आपला किल्ल्याचा महादरवाजा.
ते कमान होती असेल, पण ती कमानीची पूर्णपणे पडझड झालेली आहे. आणि या साईडला पाणी बाहेर जाण्यासाठी गडावरती जो पाऊस पडेल त्याचा पाण्याचा आउटर हा इथे दिलेला आहे. आणि हा आहे तो म्हणजे किल्ल्याचा महादरवाजा. आतमध्ये आल्यानंतर या साईडला दरवाजा अडकवण्यासाठी जो अडसर टाकला जातो त्याची जागा ही इथे दरवाजाला बॅक सपोर्टचं काम करतो. तर चला आता इथून जाऊया आपण किल्ल्यावरती. आणि मंडळी आपण आता किल्ल्याच्या महादरवाजापाशी आहे. तर तो आता 3 वाजता कंप्लीट झाला आहे, म्हणजे 10, 11, 12, 1, 2, 3, 6 तास लागले आपल्याला. तसं बघायला गेलं तर 3 तास लागतात, पण आपल्याला 6 तास लागले, कारण थांबत थांबत थोडं रेस घेत घेत आपण आलेलो. आणि आपल्याबरोबर 2 काका होते ज्यांचं वय 50 क्रॉस होतं, ते आपल्याबरोबर होते. तर त्यांना घेऊन आपण येत होतो, त्यामुळे आपल्याला 3 तासाच्या जागी 6 तास लागले. तर चला आता किल्ल्यामध्ये आता आपण आतमध्ये जाऊया आणि संवर्धनाचं काम आता आपण चालू करूया. आधी पहिलं तर जेवूया, जेवल्यानंतरला संवर्धनाचं काम सुरू करूया. चला तर मंडळी, या साईडला किल्ल्याचा महादरवाजा आहे आणि दरवाजातून जसं आपण आतमध्ये आलो तसेच इथे हे पाण्याचं टाका आहे, खोदीव पाण्याचं टाका आहे. आणि पावसाळा आता संपला आहे, त्यामुळे एकदम तुडुंब असं हे टाका भरलेलं आहे. आणि जी आपली तिसरी मोहीम गेल्या वर्षी होणार होती, दुसरी मोहीम जेव्हा आपली गेल्या वर्षी झाली होती प्रचितगडाची, तेव्हा हे टाकं पूर्ण रिकामी केलं होतं आणि स्वच्छ करण्याचं काम करणार होतो, पण काही कारणास्तव मोहीम झाली नाही. आणि त्याच्यानंतरला मग पावसाळा आला, पावसाळा आल्याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता परत हे टाकं भरलं आहे. आता हे बघू आता कधी खाली करायला भेटतं ते आपल्याला. तर चला आता इथून आता आपण वरती जाऊया.
हा, जयदीप बाजूला हो. व्हिडिओ बनवतोय का? काय तोड तोड तो धावाचा मार कोयता वाय जरा. हा मार कोयता, झाप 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 चालू. साऊथ जायचा, साऊथ इंडियन हिरो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हे घ्या रे घ्या.
तुझ्या कृपेने तारीसी भक्ताला अनागाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज
तर मंडळी, सकाळ झालेली आणि सकाळचा नजारा बघा, खूप छान नजारा आहे. आणि आता आपण चाललोय ते म्हणजे पाण्याचं टाकं बघायला. आणि गडावरती
पाण्याचा टाका दाखवलंय मी बा.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे, म्हणजे पाण्याची व्यवस्था तशी खूप छान आहे. आणि ते टाका आहे ना मस्त एकदम बिस्लरीच्या पाण्याला सुद्धा लाजवेल असं ते पाणी आहे. तर चला आता आपण ते टाकं पाहूया. आणि टाकं पाहायच्या नंतर ह्या साईडला राजवाडा आहे, तर तो आपण राजवाडा सुद्धा बघून येऊ आता. चला मंडळी, पाण्याचं टाकं आहे आणि आतमध्ये याला 4 ठिकाणी ओपन होत आहे. एक या साईडला 2 आहेत आणि एक आहे ते या साईडला थोडं याच्या बाजूला हे इथे. तर अशा प्रकारे याला 4 दरवाजे तर मला दिसतात. बोलतात की 5 दरवाजे आहेत, पण मला तर पाचवा कुठे दिसला नाही. ह्या साईडला असेल तर काय माहिती नाही, कारण झाडी आहे. पण इथे एक तो आपला मेनवाला जो तिथं धनंजय बसला त्या साईडला, आणि तिकडे पुढे 2 आहेत, तिकडे आता आम्ही जात नाही. आणि याचं तुम्ही स्ट्रक्चर बघितलं का? टाक्याचं स्ट्रक्चर बघितलं का तुम्ही? हे आपण कुठे बघितलं होतं तर आपला अलिबागचा किल्ला आहे ना, अलिबाग किल्ला, त्या किल्ल्यावरती महादरवाजाच्या इथे आपण असं हे स्ट्रक्चर बघितलं होतं. याला कीस्टोन स्ट्रक्चर बोलतात. कारण कीस्टोन स्ट्रक्चर का, कारण ह्यातला एक जरी दगड काढला तरी हे पूर्ण असं बंदिस्त होऊन जाणार, म्हणजे पूर्ण ढासळणार. अशा प्रकारे याची रचना केलेली आहे आणि या रचनेला कीस्टोन स्ट्रक्चर असे बोलतात. पाणी बघू शकताय बघा, पूर्ण याचा तळ दिसतोय खालचा, आणि पाणी एकदम बिस्लरीला लाजवेल असं याचं पाणी आहे टाक्याचं. तर आता सकाळचे वाजले आहेत 7 आणि हा पूर्ण इथे हा पूर्ण वन विभागाचा हे एरिया आहे, तर इथे आपल्याला जाता येत नाही. पण हे जे हे आहे तुम्ही बघू शकता काय नजारा आहे इथून. आणि सूर्यदेव इथे आलेले आहेत, पण ढगाच्या मागे गुडूप आहेत. आणि इकडे या साईडला राजवाडा आहे. तर अशा प्रकारे प्रचितगडावरती असणारे हे 4 पाण्याची टाकी, म्हणजे एकच टाका आहे पण त्याला दरवाजे 4 आहेत. तर चला आता पाण्याचं टाका ह्या साईडला राहिलं आणि आता आपण चाललो आहे म्हणजे राजवाडा बघायला. तर इकडे लांबवर जी वास्तू दिसते ना तीच राजवाड्याची वास्तू आहे. हे बघा, हा जो दिसतोय ना राजवाडा आहे. मंडळी हा जो समोर दिसतोय तो राजवाडा आहे आणि त्याचे जे दगडी आहेत ते तुम्ही बघू शकता. एक एक दगड बघा केवढा आहे. आणि हा राजवाडा आहे, पण ह्याची जी वरची कमान होती त्याची पूर्णपणे पडझड झालेली आहे. आणि माझ्या मते हा इथून दरवाजा आहे आणि हा आहे तो म्हणजे आतला भाग राजवाड्याचा. आणि ते सध्या तरी आता पूर्ण गवत वाढलं आहे. याच्या पाठीमागे सुद्धा एक पाण्याचं टाकं आहे, तिकडे गेलो असतो आपण, पण तिकडे अक्षरशः एवढं गवत वाढलं आहे ना, जाम गवत वाढलं आहे, त्यामुळे आपण तिकडे जात नाही आहे. आणि हा आहे तो म्हणजे संपूर्ण राजवाड्याचा भाग. तर चला मंडळी आता आपण वरती जाऊया आणि थोडंसं शिवकार्य करूया, कारण आता सकाळी आता काम करायचं थोडंसं, तर ते करूया. चला तर मंडळी 2 दिवसाची मेहनत तुम्ही बघू शकता,
नंतर नंतर नंतर
संपूर्ण
डायरेक्ट फाट्यावर मार.
आपण क्लिअर करून टाकले रस्ता. तर या साईडला आहे,
बाई, मला वाटलं वाकून अजून पण ते रोपटं उपटतात की काय.
दादा नका जाऊ ना तिकडे दादा, इथेच काढा.
या साईडला असं, आणि हा इकडचा हा पोर्शन पूर्ण आपण कव्हर केलेला आहे 2 दिवसात.
हे दे रोशन लवकर.
तर मंडळी आता किल्ला उतरायला आम्ही सुरुवात केली आणि आता वाजले ते म्हणजे 1 वाजला आहे आणि पण किल्ला उतरायला सुरुवात केली. तर हे बघा, हे आम्ही मंदिराच्या इकडे काम करत होतो आणि हे इकडचं हे एवढं सर्व साफ केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हा इथे एक बुरुज आहे, तो बुरुजसुद्धा गवताने झाकला गेला होता, तर तो सुद्धा मोकळा केला आहे. हा बघा, झूम करून दाखवतो, हा बुरुज पूर्ण गवताने झाकला होता, तर तो सुद्धा क्लिअर केला आहे. आणि हा बुरुज ना पहिल्या इथे दिसत नव्हता. जेव्हा संगमरत्न फाउंडेशनची दुसरी मोहीम लागली होती, ही तिसरी, ह्याच्या अगोदरची जी मोहीम लागली होती ना, तेव्हा हा बुरुज पुरा मोकळा करण्यात आला होता. म्हणजे जवळजवळ 7 ते 8 फूट खोदलं आहे खाली आणि त्याच्यानंतर तो बुरुज दिसायला लागला आहे. तर खूप छान असं काम चालू आहे इथे संगमरत्न फाउंडेशनतर्फे संवर्धनाचं. तर चला आता आता आपण पण किल्ला उतरायला सुरुवात करूया. चला मंडळी, बुरुजाच्या इथे आलो आहे. आता मगाशी तुम्हाला वरून लांबून जो बुरुज दाखवला तो हा बुरुज आहे. हा बघा, ही माती ना अक्षरशः इथपर्यंत होती, इथपर्यंत या वरपर्यंत पूर्ण माती होती आणि ही माती पूर्ण क्लिअर करण्यात आली दुसऱ्या मोहिमेमध्ये. आणि आता बुरुजाने खुला श्वास घेतला असं आपण बोलू शकतो, कारण जवळजवळ हा ढिगाऱ्याखाली गाडला गेला होता. तर एवढं सर्व हे 2 नंबरच्या मोहिमेमध्ये क्लिअर करण्यात आले. इथं जागोजागी आपल्या जंग्या दिसत आहेत. तर चला, तर बोललो इथे आलोच आहे, तर बोललो बुरुजाचं कामसुद्धा दाखवूया तुम्हाला. खूप छान प्रकारे काम चालू आहे संगमरत्न फाउंडेशनतर्फे. तर चला, तर मंडळी बुरुजाच्या इथे 2 मिनटं फक्त तुम्ही बघा काय मस्त नजारा झाला आहे, एकदम सुंदर. आणि धुकं बघा दुपारी 1 वाजता किती येतो.